नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जाऊ एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, येत्या सहा ऑक्टोबरला म्हणजे सोमवारी आलेली आहे कोजागिरी पौर्णिमा. या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ सहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती ही सात ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी होणार आहे. म्हणून कोजागिरी पौर्णिमा ही सहा ऑक्टोबरला सोमवारी साजरी केली जाणार आहे. वर्षभरात एकूण बारा पौर्णिमा येत असतात आणि त्यापैकी कोजागिरी पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. कारण पौराणिक मान्यतेनुसार समुद्रमंथनातून देवी लक्ष्मीचा जन्म हा याच कोजागिरी पौर्णिमेला झाला होता. याच दिवशी देवी समुद्रातून प्रकट झाली होती. त्यामुळे ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात शुभ मानली जाते. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री धनसंपत्ती देणारी देवी ही पृथ्वीवरती फिरत असते आणि आपल्या भक्तांना ती आशीर्वाद देत असते. जो व्यक्ती या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत जागून देवीची, माता लक्ष्मीची सेवा उपासना करत असतो त्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होतो. माता लक्ष्मी त्या व्यक्तीला धन, संपत्ती, ऐश्वर प्रदान करत असते. आणि ज्या घरात कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची कोणतीच सेवा केली जात नाही किंवा रात्रीपर्यंत जागरण केलं जात नाही किंवा रात्री बारापर्यंत घरात सगळीकडे अंधार असतो, अशा घरात लक्ष्मी नाही तर लक्ष्मीची बहीण अवलक्ष्मी प्रवेश करते. म्हणून त्या घरात कायम आर्थिक समस्या येतात, पैसा टिकत नाही, त्या घराची भरभराट होत नाही. म्हणून बघा, कोजागिरी पौर्णिमेला बरेच जण रात्री जागून माता लक्ष्मी, कुबेरदेव, इंद्रदेव, चंद्रदेव यांचे जे पूजन आहे तर ते करत असतात. कारण या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने धनाची प्राप्ती होते आणि घरात समृद्धी नांदत असते. या पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो. त्याची किरणं ही अमृतसमाई गुणांनी असतात असे शास्त्रात म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी चंद्रदेवांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी चंद्रातून अमृताचा वर्षा होत असतो आणि म्हणूनच अनेक जण या दिवशी मसाला दूध चंद्रप्रकाशात ठेवत असतात आणि त्यानंतर हे दूध ग्रहण केले जाते. त्यामुळे माता लक्ष्मी, चंद्रदेव यांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो आणि आपल्याला आरोग्यासंदर्भात ज्या काही समस्या असतात तर त्यासुद्धा दूर होतात. बघा, हा दिवस सर्वात शुभ मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी काही नियमांचे पालन देखील केले जाते. बघा, या दिवशी उपाय करण्याला, सेवा करण्याला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी साक्षात रूपी माता लक्ष्मी ही आपल्या घरात सूक्ष्म रूपाने वास करत असते आणि जो कोणी माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा एखादा उपाय किंवा सेवा करतो त्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्याला आयु, आरोग्य, संपत्ती हे प्रदान करते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या पूजनाला विशेष महत्त्व दिले जाते. उद्या पौर्णिमेला तुम्ही जर आपल्या घरात असणाऱ्या अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण केली आणि त्याच्यासोबत हा प्रभावी उपाय केला तर तुमच्या घरामध्ये कधीही गरिबी, दरिद्रता किंवा अवलक्ष्मी वास करणार नाही. अखंड स्वरूपाने तुमच्या घरात अन्नपूर्णा देवीची कृपा राहील, ज्यामुळे घरातील कोपरा आणि कोपरा सुखाने, समृद्धीने आणि ऐश्वर्याने भरून राहील. घरात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. कधीही तुम्हाला कर्ज काढण्याची वेळ येणार नाही. मग आता सगळ्यात पहिले उद्या कोजागिरी पौर्णिमा अत्यंत शुभ दिवस असल्याने आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. पवित्र छान स्नान करायचे आहे. छान स्नान झाल्यानंतर आपल्याला देवघरात तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुळशीच्या समोर आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर सुद्धा आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला एका ताम्हणात ठेवायचं आहे. त्यावरती दूध, दही, तूप, मध आणि साखर हे अर्पण करून पंचामृताने तिला अभिषेक घालायचा आहे. आता अन्नपूर्णा मातेला अभिषेक घालून झाल्यानंतर तिची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता आपल्याला एक छोटीशी प्लेट किंवा एक छोटीशी वाटी घ्यायची आहे, ज्यात नेहमी तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवता. तुम्ही ती वाटी घेतली तरीही चालेल. या वाटीमध्ये सगळ्यात आधी तांदळाचे एक चार ते पाच दाणे घालायचे आहेत, पण ते तांदूळ अखंड असावे. त्यानंतर तुम्हाला यामध्ये थोडंसं हळदी कुंकू घालायचं आहे. आपल्या घरातील जे स्वयंपाकघर आहे त्या स्वयंपाकघराच्या उत्तर दिशेला आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. आता हळदी कुंकू अर्पण करून झाल्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला त्या वाटीत ठेवायची आहे. यानंतर मोजून आपल्याला एकवीस अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. बघा, लवंग ही फुलवाली असावी आणि ती अख्खी असावी. एकवीसच्या एकवीसही लवंगा आपल्याला तुपात बुडवायच्या आहेत, म्हणजे त्या लवंगांना आपल्याला तूप लावायचं आहे. आता तूप लावल्यानंतर प्रत्येक लवंगाला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. एका प्लेटमध्ये ह्या एकवीस लवंगा तूप लावून हळदी कुंकू लावून आपल्याला घ्यायच्या आहेत. आता पहिली लवंग उजव्या हातात घ्यायची. ओम अन्नपूर्णा माताय नमः हा मंत्र म्हणून आपली जी काही इच्छा असेल ती तिला सांगायची आणि ही लवंग अन्नपूर्णा मातेच्या समोर अर्पण करायची.
अशा आपण घेतलेल्या एकवीसच्या एकवीसही लवंगा एक एक करत अभिमंत्रित करत आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीसमोर अर्पण करायच्या आहेत. प्रत्येक वेळी तांदळात आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवतो, पण कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला ही मूर्ती लवंगांमध्ये ठेवायची आहे. लवंग हे माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. लवंगांचा सुगंध माता लक्ष्मीला आकर्षित करतो, धनाचे बंद झालेले मार्ग खुले करतो. खूप दरिद्रता किंवा खूप गरिबी असेल तर हीच लवंग ही दरिद्रता आणि गरिबी संपवून टाकते. पौर्णिमा तिथीला लवंगांचं महत्त्व हे अत्यंत प्रभावी मानलं जातं. बघा आता ह्या लवंगा आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्हाला त्याच ठिकाणी आपल्या घराच्या स्वयंपाकघरात उत्तर दिशेला ठेवायची आहे. यानंतर आपल्याला एक तुपाचा दिवा बनवून घ्यायचा आहे आणि ह्या तुपाचा दिवा, तूप नसेल तर अगदी तुम्ही तेल घेतलं तरीही चालेल. तुपाचा किंवा तेलाचा घेतलेला हा दिवा अन्नपूर्णा मातेला ओवाळायचा आहे. पुन्हा एकदा अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्याच त्या फोटो किंवा मूर्तीसमोर अखंड रात्रभर पेटता ठेवायचा आहे. पौर्णिमा तिथी समाप्त झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारच्या दिवशी ह्या ज्या लवंगा आहेत त्या तुम्हाला त्या वाटीतून बाहेर काढायच्या आहेत. त्या वाटीमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला तांदूळ घालायचे आहेत आणि तांदळात ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून तुम्हाला मूळ जागी म्हणजे देवघरात ती ठेवायची आहे. मात्र पौर्णिमेला अभिमंत्रित केलेल्या ह्या एकवीस लवंगा तुम्हाला एका कागदामध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि त्या कागदाची एक पुडी करून तुम्हाला ही एकवीस लवंगांची पुडी आपल्या घरात जो अन्नधान्याचा साठा असतो, जिथे आपण तांदूळ कडधान्य ठेवतो, त्या अन्नधान्याच्या साठ्यात ठेवायचे आहेत. याने तुमच्या घरातील कोपरा आणि कोपरा धनधान्याने भरून राहील. अखंड तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास राहील, ज्यामुळे कधीही कुणाकडनं उसणं, कर्ज ह्या गोष्टी तुम्हाला करण्याची वेळ येणार नाही, कारण अखंड तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा माता हे आशीर्वाद देत राहील. खूप साधा उपाय आहे, मात्र उद्याचा हा खास उपाय आहे, नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.